अवस्था आम्ही काय करणार? आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
जाहिरात तेव्हा का आता इथं शिंदे साहेबांचा फोटो आहे. वर्तमान सरकार भविष्यात आकार, योजना दमदार, जनतेचे हे सरकार. आणि इतकी दळभद्री बस आहे, सगळ्या काचा फुटल्या, नीट बघा काचा फुटल्या, इथली काच तुटली, इथली काच फुटली, तिथं नीट काही काच राहिलीच नाही. अरे कशाला असले धंदे करता, जाहिरातबाजी असली.
आणि आता बाहेर पडलेले मुख्यमंत्री पदावरती असताना बघितलं, तब्येतीचं कारण सांगून हम्म? एकनाथ शिंदेने रात्रीच्या रात्री जी काय फिरवली कांडी, आता फिरतायत सगळीकडे. यांच्यासारखा वागणारातला मी नव्हे. स्वतःच्या स्वार्थासाठी आणि पैशासाठी दिसेल तो हात हातात घ्यायचा आणि बागेमध्ये कोपऱ्यात जाऊन बसायचं, हे असले.
तो एक गद्दार काल एक बोललाय, जय गुजरात. मग किती लाचारी करायची. म्हणजे तो पुष्पा पिक्चर पाहिल्यात तुम्ही सगळ्यांनी, दाढीवरनं हात फिरवून झुकेगा नाही साला. तसे हे गद्दार म्हणतात उठेगा नाही साला, कुछ भी बोलो उठेगा ही नाही. अरे कसा उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं? म्हणजे विचार मी म्हणतोय.
सगळ्यात मोठे कलाकार आहेत.
सगळं उघड करू नका.
नाही आहे का हो आवड साहेब, काय माझं काय आहे का? त्यामुळे आदेशाचं पालन केलं आम्ही. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका जयंतराव, आम्ही इकडे असलो तरी सुद्धा आपण इकडे तिकडे येऊ शकतो आपण एकत्र. तसं बघा, एक इकडे सगळं घडवणारे हे आहेत. कधी काय काय करतील, कधी काय काय करतील माहित नाही. अरे लोकसभा आपल्या राज्यसभेच्या दोन व- उमेदवार होते, आमचे दोन्ही निवडून येणार होते, फुल फिल्डिंग लावली होती. आमची मतं सगळी.
पाहिलंत ना, हे राजकारणी आधी काय बोलत होते आणि आता कोणासोबत बसले आहेत आणि कोणाविरुद्ध लढत आहेत. होय, महाराष्ट्राच्या संस्कृतीची यांनीच वाट लावली आहे. खरंच सांगायचं तर आज महाराष्ट्राचं यूपी बिहार केलं आहे. सगळे आपापल्या उणेदुणी घेऊन बसले आहेत. महाराष्ट्राची कुणालाच पडलेली नाही. शिक्षणाची पूर्णपणे वाट लागली आहे. पदव्या घेऊनही विद्यार्थी बेरोजगार आहे.
नाहीतर दहा पंधरा हजारांच्या नोकरीसाठी पंधरा वर्ष रात्रंदिवस अभ्यास. हा सिद्धांत तो सिद्धांत, हा इतिहास तो इतिहास, हा भूगोल तो भूगोल, त्रिकोण षटकोन शिकत राहायचं. एकतर अमेरिकेसारख्या देशांची बॅकऑफिसची कामं करायची, नाहीतर वीस तीस हजारात आयुष्यभर किड्यामुंग्यांसारखं जगायचं. आणि हे लोक बिनधास्तपणे स्वतःचा फायदा करून अदानी अंबानींना अजून श्रीमंत करतात आणि आमच्या जमिनी विकासच्या नावावर घेतात. पण तो विकास पूर्णपणे बनावट असतो. सत्तर वर्ष डावे, आता पंधरा वर्ष उजवे. सत्ता आली की महाराष्ट्र धर्माला चुलीत घातलं जातं. कुठलीच योजना नाही, कुठलाही दीर्घकालीन दृष्टिकोन नाही, फक्त सत्तेचा फायदा घेऊन स्वतःच्या पिढ्या कशा बसून खातील याचाच विचार, याशिवाय काहीच नाही. आणखी दहा दिवस यांचे फुसके बार असणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांच्या एकेका भाषणाचा आपण नक्कीच आढावा घेऊ.